करा त्यांच्या नावाचा.
पुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो,
वाजतो मामाचा खजिना गाजतो, ढोल वाजतो मामाचा खजिना गाजतो.
हे आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, आदमापुरात मामाच्या दारात भक्त नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो.
आदमापुरात मामाच्या वाजतो, आदमापुरात मामाच्या दारात वाजतो, ढोल वाजतो मामाचा खजिना
हो ढोल वाजतो मामाचा छबीला गाजतो, झांज ढोल वाजतो. बोला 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 मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने, बोला बोला मामाच्या नावाने.
मग ऐका गड्या, कधीतरी जा माझ्या आदमापूरच्या राजाकडे जा, आदमापूरला पहा, माझ्या राजाचं स्वरूप डोळे भरून पहा. माझ्या मामांना काय करावं, साधं राहणीमान माझ्या मामांचं काय करावं, खांद्यावरती घोंगडी टाकावी, हातामध्ये काठी घ्यावी आणि उंच माळावरती मेंढीचं राखण
राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखीतो मेंढर बाळ बाबाच्या साठी, राखीतो
मेंढर बाळू मामाच्या
हो
मेंढर बाळू मामाच्या
भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, भंडारा कपाळी हाती घोंगडन काठी, राखीतो मेंढर
बाळू मामाच्या राखीतो मेंढर बाळू मामाच्या
राखीतो मेंढर.
माझ्या मामांनी काय मेंढी माऊलीची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी, कधी एकेकाळी मेंढी माऊली आजारी पडावी तर माझ्या मामांनी तिला हृदयाशी धरावं आणि आई जसं लेकराचा सांभाळ करते तसं माझ्या मामांनी त्या मेंढी माऊलीचा सांभाळ करावं. रात्र रात्र त्या मेंढी माऊलीची सेवा करावी, तिला जवळ घ्यावं, एवढी सेवा करावी. माझ्या मामांचं राहणीमान एकदम साधं आणि एकदम सिंपल होतं. ऐका, simplicity is the beauty nature. माणसाचं क- साधं असताना तेच चांगलं असतं. मग ते जगणं असो किंवा वागणं असो किंवा बोलणं असो, माणसाचं साधे राहणमान असावं, साधं वागणं असावं, साधं बोलणं असावं. माझे मामा काय करायचे तर काठी घ्यायचे, घोंगडं घ्यायचे आणि मेंढरं राखायसाठी माळावरती जायचे. सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळू मामा आलाय राखणीला.
सोन्याचा घुंगरू कोपनेला, बाळू मामाला या राखणीला. सोन्याचा घुंगरू
कोपनेला, बाळू मामाला
या राखणीला, बाळू मामाला या राखणीला, बाळू मामाला या राखणीला. हो
बाळू मामाला या राखणीला, बाळू मामाला या
चालू चालू बाई, ऐका गड्या ऐका, माझ्या आदमापूरच्या राजानं सुद्धा काय करावं? अरे जावं, काठी हातामध्ये घ्यावी अनेक मेंढ्या माऊल्यांचा कळप सोबत असावा, उंच माळ्यावरती जावं, त्या मेंढ्या माऊल्यांचा चारा चारावा आणि माझा रुद्राचा अवतार असणारा देव आदमापूरचा राजा, त्या राजानं सुद्धा मेंढी माऊलींवरती प्रेम करावं. ऐका गड्या ऐका, आपण नको त्याच्यावरती प्रेम करतो, नको त्याला आपला म्हणतो. ऐका, प्राण्याला जीव लावल्यानंतर, मुक्या जित्राबांना जीव लावल्यानंतर ते आपल्याला प्रेम दिल्याशिवाय राहणार नाहीत. ऐका गड्या ऐका, माणुसकीच्या नात्यानं बघा, माणसाला कितीही चांगलं बोला, माणसाला कितीही खाऊ घाला, पण माणूस मागं नावं ठेवल्याशिवाय राहत नाही गड्या. ऐका ऐका, दारामध्ये कुत्रा येऊ द्या, कुत्र्याला दररोज भाकरी टाका, त्या कुत्र्याला जीव लावा, त्या कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवा मायेनं, ते कुत्र सुद्धा प्रेम दिल्याशिवाय राहणार नाही. अरे ऐका, माझ्या मामांना.